नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज एक वेगळी आजीची एक कथा घेऊन आलेली आहे, जी आहे रखमा आजीची एक अज्ञात वेगळेच जग marathi कथा आहे ती. मी जेव्हा 11वी 12वीसाठी KTHM Nashik इथे होतो तेव्हा माझा एक रूम पार्टनर होता. ही घटना त्याने मला सांगितली होती. एकनाथ पाटील त्यांचे वडील, त्यांच्या बाबतीत घडलेला हा किस्सा. आता हा किती खरा आणि किती खोटा हा त्यांनाच माहिती. माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ही 1982 सालची गोष्ट आहे. गुरुनाथ पाटील नुकतेच पदवी पास झाले होते. काही ठिकाणी अर्ज पाठवल्यानंतर त्यांना समुद्राच्या आसपासच्या दुर्गम भागातील एका सोनेवाडी नाव असलेल्या गावात आश्रमशाळेत शिक्षकाच्या नोकरीची ऑर्डर आली. नोकरीच्या संधीने ते अतिशय उत्साही होते. लवकरच त्यांनी नोकरीवर रुजू होण्याचे ठरवले. 2 दिवसातच त्यांनी आवश्यक सामान एका लोखंडी पेटीत भरले आणि सोनेवाडीच्या तालुक्याच्या ठिकाणी पोहोचले. तिथून पुढे कोणतेही वाहन उपलब्ध नसल्याने त्यांनी डोक्यावर पेटी ठेवून पायपीट करत निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घेत सोनेवाडी गावाचा प्रवास सुरू केला. आजूबाजूला उंचच उंच झाडांनी आच्छादलेले डोंगर, त्यातून वाहणारे पाण्याचे झरे आणि आकाशातून येणारे पक्ष्यांचे संगीत या सर्वांनी त्यांचे मन मोहित केले होते. निसर्गाचे संपन्न अशा भागात पुढील आयुष्य जाणार या विचाराने ते आनंदी झाले होते. काही अंतर चालल्यावर मागून एक बैलगाडी आली आणि तिने त्यांना थोड्या वेगळ्याच गावात पोहोचवले. सोनेवाडीला पोचताच त्यांनी शाळेत हजेरी लावली. हेडमास्तर वयोवृद्ध आणि शिस्तप्रिय होते. त्यांनी गुरुनाथ गुरुजींना सांगितले की त्यांच्या राहण्याची खोली अजून एका रिटायर्ड गुरुजींच्या ताब्यात आहे, ज्यांना एक महिना अजूनही तिथे राहायची परवानगी दिली आहे. त्यामुळे त्या महिन्याभरासाठी गुरुनाथ गुरुजींना गावात कुठेतरी दुसरी व्यवस्था करावी लागणार होती. गुरुनाथ गुरुजी त्या भागात एकदम नवखे होते. त्यांनी गोंधळून हेड गुरुजींकडे बघितले आणि एखादी खोली शोधून द्यायची विनंती केली. थोड्याच वेळात डोक्यावर पेटी आणि शाळेचा शिपाई घेऊन स्वारी गावाच्या दिशेने निघाली. शिपाई चांगला बोलघेवडा होता. गावात पोहोचेपर्यंत त्याने शाळेविषयी बरीच माहिती पुरवली. गुरुनाथ गुरुजी मात्र त्याच्याकडे कमी आणि आजूबाजूला जास्त बघत होते. डोंगरात वसलेले गाव, लाल मातीच्या अरुंद वळणदार रस्त्यावरून चालत असताना बाजूला असलेल्या झाडांच्या सावल्या आणि मधूनच कानावर येणारे पक्ष्यांचे मधुर आवाज मन प्रसन्न करत होते.
आता गावात पोहोचल्यावर त्यांचा तांडा हळूहळू पुढे सरकत होता. सगळी घरे एकसारखीच दिसत होती. पूर्वी ही घरे एकसारखीच दिसायची. कुडाच्या भिंती, त्यावर मातीचा लेप आणि वर गवताची छपरे. फक्त आकारमानाने छोटा फार बदल. आता यातील कोणत्या घरात राहायची वेळ देव द्या जाणे, गुरुनाथ गुरुजी मनातच विचार करत. शिपाई कुठे घेऊन जातो हे बघत त्यांच्या मागे चालत होते. गावाच्या शेवटी जाऊन एका चांगल्या मोठ्या घरासमोर तो थांबला. घर अगदी तसेच, फक्त आकारमान थोडे मोठे होते. त्याने रखमा आजी, ओ रखमा आजी, आहेत का घरात म्हणून आरोळी दिली. थोड्याच वेळात हिरवे लुगडे आणि खणाची जोडी घातलेली एक आजीच्या वयाची स्त्री बाहेर आली. वय जरी जास्त असले तरी ती हालचाली मात्र वेगवान होत्या. आवाज एकदम मयाळू. शिपायाने सर्व काही तिला सांगितले आणि एक महिना गुरुजींना तिच्याकडे ठेवण्याची विनंती केली. तिला बिचारीला मूळ बाळ नव्हते. ती सोबत होईल आणि वर दोन पैसे पण भेटतील म्हणून लगेच तयारी झाली. धोडके जेवणाचे पैसे ठरवून त्या क्षणाला गुरुनाथ गुरुजी रखमा आजीचे भाडेकरू झाले. दिवस चांगले चालले होते. गुरुजींची शाळा रोज सुरू होती. घरी असल्यावर रखमा आजीला मदत करणे आणि बाहेर खाटीवर पडून वाचन करणे असा त्यांचा नित्यक्रम ठरलेला होता. रखमा आजीला मूल बाळ नव्हते. ती आता गुरुनाथ गुरुजीलाच मुलगासारखं जीव लावू लागली होती. तसे तिच्याकडे कोणाचे आणि तिचे कोणाकडे येणे जाणे दुर्मिळ होते. कायम घराशेजारील फुलाफुलांची बाग, दोन शेळ्या आणि घर एवढंच तिचं जग होतं. आता गुरुनाथ गुरुजी त्या जगात समाविष्ट झाले होते. गुरुजी सकाळी सकाळी अंघोळ उरकून बाहेर येऊन वाचन करत बसले होते. नेमके त्याच दिवशी दुपारी रखमा आजीकडे पाहुणे आले. गुरुजी घरीच असल्यामुळे त्यांच्या 2-3 चहात शेळीचे दूध केव्हाच संपले होते. शेजारच्या काकूकडे चांगली मोठी गाय होती. गाय दुधाला पण बक्कळ होती. गाई घाईघाईने रखमा आजी पातेले घेऊन शेजारी गेली. थोड्याच वेळात ती रिकामे पातेले घेऊन शेजारच्या काकूच्या नावाने बोटे मोडत आली. तिचे म्हणणे आजीला बघून दुधाचे पातेले झाकले होते आणि दूध संपले म्हणून रिकामेच माघारी पाठवले होते. गुरुनाथ गुरुजींनी आजीला शांत केले. झाले गेले सोडून आजी पाहुण्यांची गप्पा मारण्यात बुडून गेली. तो दिवस सरला. आजीचा राग निवळला होता. त्यामुळे गुरुजींनी विषय काढला नाही. ती रात्र सरली. दुसऱ्या दिवशी परत एकदा नित्यनियमाने गुरुजी सकाळी सकाळी आवरून बाहेर येऊन बसले.
वाचता वाचता बाजूच्या घराकडे लक्ष गेले. तिथले काका आणि काकू गाईचे दूध काढायचा प्रयत्न करत होते, पण गाय त्यांना लाता मारत होती. शेवटी वैतागून त्यांनी नाद सोडला आणि घरात निघून गेले. परत संध्याकाळी तोच प्रकार. गुरुजींना त्यातले काही कळत नव्हते, म्हणून त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच, तिसऱ्याही दिवशी पुन्हा तेच सुरू. संध्याकाळ तर एक वैद आले. बराच वेळ गाईच्या सडांना अनेक औषधं चोळत होते, पण गाय काही दूध देत नव्हती. सड फुगून फुटायची वेळ आली होती. गाय होणाऱ्या त्रासाने हांबरत होती, पण दूध काही काढू देत नव्हती. गायची मालकीन त्या काकू रडत होत्या. गुरुजी सर्व टक लावून बघत होते. थोड्या वेळातच वैद्यबुवा वैतागले आणि काही तरी बोलत त्या काका काकूंना घरात घेऊन गेले. काही वेळानंतर ते माघारी जाताना दिसले. अंधार पडत आला होता. गुरुजी घरात यायला उठले. गुरुजी, ओ गुरुजी, वाईच इतकं येता का? ते शेजारच्या काकांनी गुरुजींना हाक मारली. गुरुजी त्यांच्याकडे गेले. गुरुजी, आजींना एक विनवणी कराल का? काका म्हणाले. काय विनवणी करायची आहे आणि का? गुरुजींना काहीच कळेना. अहो, त्या दिवशी ह्या एडीनी घरात दूध असून आजीनं परत पाठवले. त्याच्यामुळे आता 3 दिवस झाले गाय पार मरायला वकून आलायत, पण दूध काय देईना. काका तळमळीने बोलत होते. अहो, मी एक गुरुजी आहे आणि आजी काय करतील याच्यात त्या पण काही डॉक्टर नाही. आजीला किंवा एखाद्या वैद्याला दाखवण्यापेक्षा तालुक्यावरून डॉक्टरांना बोलवा. गुरुजी घराकडे निघत निघत बोलले. तेवढ्यात तो पटकन उठला आणि गुरुजींचे पाय धरून रडायलाच लागला. गुरुजी, असं नका करू. तुम्ही फक्त एकदा आजीला सांगा चूक झाली. म्हणा आमची पुन्हांदा नाही होणार असं सांगा आणि माफ करायला लावा. बोलताना तो पाया काय सोडत नव्हता. ए मंगे, आण ती दुधाचं बगुलं. गुरुजी, हे घेऊन जावा आणि फकस्त एवढी इनती करा आमच्याकडनं आजीला. दुधाने भरलेले पातेले गुरुजींच्या समोर करत तो बोलला. गुरुजींना तर काहीच अर्थबोध होईना. ते कसे तरी त्यांना टाळत घाईघाईने घरी पळून आले आणि एक कोपऱ्यात बसले. रखमा आजीने त्यांना भूक लागली का विचारले. ते नाही म्हणाले. त्यांना एकतर अजूनही काही अर्थबोध नव्हता.
कुठं गेलात रे इतका वेळ? तुला सांगितलंय ना, अंधार पडल्यावर जास्त बाहेर नाही भटकायचं, आजी मायाळू आवाजात दटावत बोलली. गुरुजींनी घडाघडा घडलेले सर्व सांगितले. बोलणे ऐकून आजी चिडेल आणि भांडायला जाईल अशी शंका होती गुरुजींना. पण बोलणे ऐकून रखमा आजी आले की नाही लाईनीत, मला पाहून पातेले लपवती का, असे म्हणत हसायला लागले. एक वेगळीच चमक तिच्या डोळ्यामध्ये होती. आजी, काय झालं आहे नक्की? हे असे का म्हणत होते आणि आता तुम्ही असे का बोलताय, मला काही सांगाल का? गुरुजी मेटाकुटीला येऊन बोलत होते. आजी पटकन उठत बोलली, तुला पाहायचंय ना कशी खोड जिरवली त्या दूधवालीची. चल मग. घरातून एक पकड हातात घेऊन आजी तरातरा पुढे निघाली. गुरुजी घाईघाईने पळत निघाले. आजी थेट शेजारच्यांच्या गोठ्यात घुसली आणि त्या गाईच्या खुट्याजवळ पकडीने जोर लावून एक खिळा बाहेर काढला. गुरुजी गाईजवळच उभे होते. खिळा निघताच गुरुजींच्या पायावर कसे तरी थेंब पडायला लागले. गुरुजींनी खाली वाकून बघितले. गाईच्या सडातून दुधाच्या धारा लागल्या होत्या. आजी त्यांच्याकडे बघत हसून होती. गुरुजी अचंबित होऊन काही आजीकडे तरी कधी दुधाच्या धाराकडे बघत थरथरत होते. ती रात्र कशीबशी काढून दुसऱ्या दिवशी गुरुजींनी 8 दिवसांची रजा टाकली. परत येतो सांगून सामान घ्यायला पण परत गेले नाही. सध्या ते एका बस कंडक्टरच्या नोकरीतून निवृत्त होऊन आयुष्याचा आनंद उपभोगत आहे. अशी होती रखमा आजीची कहाणी. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा अशा वेगवेगळ्या कथा घेऊन येणार आहे. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही सतत राहा, व्हिडिओ नेहमी बघत चला आणि शेअर पण करत चला. धन्यवाद.